मोदींना हरवण्यासाठी सोलापुरात मौलवींद्वारे फतवे काढण्याच्या वृत्तीचा निषेध आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पर्यायानं भाजपला हरवण्यासाठी सोलापुरात मौलवींकडून फतवे निघत आहेत. जिहादी प्रवृत्तींना सोबत घेण्याची काँग्रेसची मानसिकता आहे. अशा फतव्यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा देणाऱ्या काँग्रेसचा भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी निषेध व्यक्त केला. ते म्हणाले की सोलापूर लोकसभा मतदारसंघात MIMनं उमेदवार दिलेला नाही. येथील मशिदीतून काँग्रेसला पाठिंबा देण्याबाबतचे फतवे निघत आहेत. MIMला या फतव्यांचं पालन करण्यास सांगण्यात आलं आहे. घराघरांमध्ये उर्दू भाषेतील पत्रकं वाटली जात आहेत, याचा मी निषेध करतो. इथला हिंदू समाज हे सर्व जाणून आहे. या फतव्यांच्या विरोधात समाज जागृत होईल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान वाचवण्यासाठी सोलापूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभं राहणं आवश्यक आहे. सोलापुरात असे निघणारे फतवे म्हणजे भारताच्या संविधानाला काँग्रेसकडून दिलं गेलेलं खुलं आव्हान आहे, असंही भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते म्हणाले. अशा फतव्यांना अप्रत्यक्षपणे पाठिंबा देणाऱ्या काँग्रेसचा मी निषेध करतो, असंही आमदार राम सातपुते यांनी स्पष्ट केलं.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने कायमच काँग्रेसची मानसिकता ही त्या ठिकाणी जिहादी लोकांना सोबत घेणं ही राहिलेली आहे. आणि MIMने ज्या पद्धतीने इथं उमेदवार दिला नाही, इथं फतवे निघायला लागलेत, मशिदीमधून फतवे निघायला लागलेले आहेत की काँग्रेसला पाठिंबा द्या. या ठिकाणी MIMला फतवेचं पालन करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी इथली जनता जाणते, इथला हिंदू सगळं जाणतो. त्यामुळे ह्या फतव्यांच्या विरोधात इथला समाज सगळा एक होईल आणि मोदीजींना च्या मागे उभं राहील. मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो. आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं. हे अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत. मशिदीमधून फतवे निघतायत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये, त्या ठिकाणी वेगवेगळे लोक फिरतायत, याचा मी निषेध करतो. मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचं आहे म्हणून फतवे निघायला लागलेत, वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध.